मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलाय. Raj Thackeray यांनी आपल्या गुढीपाडवा मेळाव्यात केवळ नरेंद्र मोदी यांच्यासाठी महायुतीत सहभागी होत असल्याचं जाहीर केलं. मात्र राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यावरती आपण एक नजर टाकूया. राज ठाकरेंचा बिनशर्त पाठिंबा म्हणजे मनसे महायुतीमध्ये सहभागी झाली का? दुसरा मुद्दा म्हणजे Raj Thackeray महायुतीचा प्रचार करणार का? Raj Thackeray विधानसभेची निवडणूक महायुतीतनं लढणार का? मोदींना दिलेला पाठिंबा म्हणजे Raj Thackeray फक्त भाजपला मदत करणार का? तर राज ठाकरेंनी mahayuti संदर्भात नेमकं काय वक्तव्य केलं होतं ते आपण पाहूया.
पण इथे ज्यावेळेला मी बसलो होतो, ज्यावेळेला देवेंद्र देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांबरोबर, त्याच्यानंतर मी माझं आणि देवेंद्र फडणवीसांचं बोलणं झालं आणि मी म्हटलं की मला नको ते, म्हटलं तर मला त्या वाटाघाटी बिटाघाटी मला पाडू नका याच्यामध्ये. मी म्हटलं तुम्हाला मी आज सांगतो, म्हटलं त्या राज्यसभाही नको आणि ती विधान परिषदही नको, पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे, ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाहीत तर राज ठाकरेचं तोंड आहेच. पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं मला काही अपेक्षा नाहीयेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एनसीपी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो. आणि माझ्या गावागावातनं सगळ्या महाराष्ट्रामधनं आलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचंय, विधानसभेच्या तयारीला लागा, जोरात विधानसभेच्या तयारीला लागा. पुढच्या गोष्टी पुढे आपण कसलाही विचार न करता आत्ता बांधणीचा विचार केला पाहिजे आपण. आणि त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी भेटण्यासाठी लवकरच आपल्या समोर येत आहे.
आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर सध्या आपल्या सोबत आहेत. गणेश, कालच्या राज ठाकरेंच्या भूमिकेची बरीच चर्चा झाली, परंतु भाजपला बिनशर्त पाठिंबा म्हणजे तो पूर्ण महायुतीला राज ठाकरेंचा पाठिंबा आहे का? नेमका काय अर्थ आहे त्यांच्या वक्तव्यामागचा? चर्चा काय होतीये?
हे पहा, एक गोष्ट तर आहे की Raj Thackeray यांनी अनेक जागा ब्लँक ठेवल्या आहेत आणि ते फिल इन the blanks जे आहेत ते भाजप आणि शिवसेना करेल आणि येणाऱ्या काळात करेल असं दिसतंय. बिनशर्त पाठिंबा दिला, विधानसभेची तयारी करायला सांगितलं म्हणजेच लोकसभा लढणार नाही असा अर्थ आपण बिटवीन the lines त्या भाषणातनं काढू शकतो. पण बिनशर्त पाठिंबा म्हणजे काय, तर पूर्ण मोदी आणि महायुतीला त्यांच्या पक्षाचा पाठिंबा असेल. महायुतीत सामील होणार का नाही या प्रश्नाचं उत्तर त्यांनी अनुत्तरित ठेवलं. आणि Raj Thackeray यांच्या शैलीत बोलायला गेलं तर Raj Thackeray नेहमी म्हणतात की सगळ्याच प्रश्नांची उत्तरं त्याच वेळेला दिली जात नाहीत, म्हणून आता काही प्रश्न उपस्थित त्यांच्याकडूनही केले गेलेत. या प्रश्नांची उत्तरं शक्यता आहे की भाजप आणि शिवसेनेकडनं दिली जातील. आता पाठिंबा दिलाय म्हणजेच महायुतीसोबत ते उभे आहेत, पण महायुतीत गेले नाहीत हे अद्याप तरीची स्थिती आहे. पण आता भेटीगाठी होतील, त्या भेटीगाठीनंतर जर त्यांना निमंत्रित केलं गेलं की तुम्ही अधिकृतपणानं महायुतीत या, तर त्याला ते स्वीकार करतील असं वाटते. म्हणून ह्या हालचाली पुढच्या काही दिवसांमध्ये होतील. दुसरी गोष्ट, दुसरा जो प्रश्न समोर येतो तो प्रश्न असा आहे की महायुतीला पाठिंबा दिला, महायुतीसोबत राहिले, प्रचार करणार का नाही या प्रश्नाचं उत्तर आहे. तर अद्याप जे माझं मनसेच्या नेत्यांशी बोलणं झालं तर अद्याप प्रचारासंदर्भात कोणतीही भूमिका Raj Thackeray यांनी स्पष्ट केली नाही. पाठिंबा दिला म्हणजेच पूर्ण पक्ष त्यांच्या सोबत उभं राहील, महायुतीसोबत मतदान होईल, पण Raj Thackeray प्रचार करणार का, तर याचं उत्तर कोणाकडे नाही. पण एक हिंट आपल्याला मिळते ती म्हणजे सतरा मे रोजी, जे म्हणजे मुंबईच्या निवडणुकीच्या दोन तीन दिवसांआधी ज्या दिवशी प्रचार थांबतो, अठरा तारखेला प्रचार थांबतो, तर सतरा मे साठी शिवतीर्थावर प्रचार सभा घेण्याची परवानगी मनसेनं मागितली आहे. म्हणजे मनसेची तयारी प्रचार सभा घेण्याची आहे. याचं उत्तर हेच आहे की मनसे Raj Thackeray प्रचार करतील, म्हणून तो आता महायुतीला पाठिंबा दिल्यामुळं तो महायुतीच्या बाजूने प्रचार असेल, म्हणून ह्या हे उत्तर या मनसेच्या गोटातनं केलेल्या हालचालींवरनं आपल्याला समोर येत आहेत. त्यासोबतच फक्त भाजप आणि मोदींना पाठिंबा आहे का, मोदींना पाठिंबा त्यांनी दिला आहे, मोदींसाठी पाठिंबा दिला आहे, म्हणून महायुतीमधील, पण कालच्या भाषणामध्ये ते म्हणतात की महायुतीमध्ये मोदींचा पाठिंबा म्हणजेच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांचा उल्लेख केला, म्हणजे तिन्ही पक्षांना पाठिंबा असेल जर प्रचार केला तर तिन्ही पक्षां.
बरोबर बरोबर आणि आगामी काळामधली त्यांची प्रचाराची रणनीती किंवा वेळोवेळी स्पष्ट केल्या जाणाऱ्या भूमिका यामधनं आपल्याला कळू शकेल की Raj ठाकरेंच्या कालच्या वाक्याचा व्यापक अर्थ नेमका काय होतो. गणेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.